S S C H S C दहावी बारावीच्या ग्रेड पद्धत होणार बदल. नमस्कार, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण दहावी बारावीच्या विषयाबद्दल माहिती पाहणार आहोत. असा बदल झाला आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स, शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने राज्य अभ्यासक्रम आराखडा मसुदा तयार जाहीर केला असून यात दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये मोठे बदल सुचविले आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शै अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला असून या आराखड्यामध्ये दहावी आणि बारावीसाठी असलेले ग्रेड म्हणजेच श्रेणी पद्धत बंद होणार केली जाणार आहे. या संदर्भात ह्या नवीन आराखड्यामध्ये शिफारस करण्यात आली आहे. यासोबतच भारतीय ज्ञान परंपरा आणि त्या संदर्भातील अभ्यासक्रमाच्या माध्यमातून अनेक धार्मिक विषय आणले गेले आहेत. त्याला येत्या काळात विरोध होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात भारतीय ज्ञान परंपरेला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व देण्यात आले आहे. त्यासोबतच कौशल्यविषयक शिक्षण आणि अनुभवावर आधारित शिक्षणावरही भर देण्यात आला आहे. प्राथमिक माध्यमिक स्तरावरील शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना कला शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि व्यवसाय शिक्षण भर देण्यावर देखील भर देण्यात आला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने राज्य अभ्यासक्रम आराखडा मसुदा जाहीर केला असून यात दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये मोठे बदल सुचविले आहेत. आतापर्यंत कला शिक्षण, शारीरिक शिक्षण या विषयाचे श्रेणी पद्धतीने होणार मूल्यमापन श्रेणी पद्धतीने होत होते, पण आता व्यवसाय शिक्षण, कला शिक्षण, शारीरिक शिक्षणासाठी पंच्याहत्तर टक्के मूल्यमापन हे प्रात्यक्षिक परीक्षावर तर पंचवीस टक्के मूल्यमापन लेखी परीक्षेवर आधारित असणार आहे. या परीक्षेसाठी राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने उच्च गुणवत्तेच्या प्रणालीची आखणी व अंमलबजावणी करावी, तसेच ही प्रणाली शालेय व्यवस्थापनापासून स्वतंत्र असावी अशी सूचना मसुद्यात केली आहे. राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये करण्यात आलेल्या शिफारशीनुसार दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक आणि लेखी परीक्षा विद्यार्थ्यांना द्यावी लागणार आहे. श्रेणी विषय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने गौण मानले जातात, त्यामुळे या विषयांचे मूल्यांकन श्रेणी पद्धतीने न करता गुणदान पद्धतीने करण्यात यावे असे मसुद्यात म्हटले आहे. हा प्रस्तावित मसुदा असून नागरिकांकडून आलेल्या अभिप्रायांचा विचार करून मसुदा अंतिम करण्यात येणार आहे. मनाचे श्लोक भगवद्गीतेची ओळख. राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या मसुद्यात भारतीय ज्ञान परंपरा आणि त्या आधारित अभ्यासक्रमावर भर देण्यात आला आहे. तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धा तर नववी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी भगवद्गीतेतील बारावा अध्याय पाठ करण्याची स्पर्धा घेण्यात यावी अशी शिफारस करण्यात आली आहे. तसेच आराखड्यातील पूर्व प्राथमिक स्तरावर मातृभाषेतून शिक्षणावर भर दिला आहे.